अरे बापरे, आली वाटतं लाईट. बरं झालं भो, टाइम पण आली. अरे रे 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 रे, आठ दिवसापासून तेच चालू आहे नुसतं. सारे एक एकर भरणं नाही तर आठ दिवस लागले त्या भरण्याला. ह्याच्या त्या बायाने खोरं कुठं ठेवलं काय माहिती. ती आहे गेली काय परत लाईट? अरे काय नव्या नवरीवाणी करू राहिली ही लाईट बी नुसती ये जाय ये जाय ये जाय, वैताग आणला ना, पार पायाचे तुकडे पडले ती चालू बंद करू करू फोन लागला फार. करा थोडं वेळ थांबावा का पाहून यावं काय नु, फ्यूज बीज उडवली का काय काय नाही एखादी लईच झटके मारू राहिली.
हे असं बसायला लागत या माणसाला. आणि मी म्हणते कमून भरणं उरकाना, कमून भरणं उरकाना. हा लोकांचं चार चार एकर भरून झालंय, या माणसाला एक एकर सुद्धा भरून व्हायना. नाहीतरी कामाचाच कटाळ आहे बाई, इतका कसा कामाचा कटाळ या माणसाला आणि कसा नाही, काय खरं नाही या माणसाचं.
आली किरकिर करायला.
का हो? हे असं बांधावर बसून तुमच्या बापाने भरणं भरणं होतं का? हा
अगं बांधावर बसून माझ्या बापान नाही भरणं भरलं, पण बिगर लाईटीची मोटर काय त्या बापान चालू केली होती का? लाईट नाही ना मोटरला.
अहो काय लाईट नाही काय तारा तुमची. अहो लोकांचे चार चार एकर भरून झाले, तुमच्याकडून एक एकर सुद्धा भरून व्हायना.
अगं माझ्या आता ते का ती आई बाई टिकती का, ती नव्या नवरीवाणी करते नुसती ये जाय ये जाय ये जाय. माझ्या पायाचा तुकडा पडलाय पार तिथं चक्रा मारू मारू.
मग तुम्हाला किती वेळ सांगितलं दुसरीकडून लाईट घ्या म्हणून, तुम्ही बस आता आकड्याच्या भरोशावर.
अगं दुसरीकडे लाईट घ्यायला आहे का ते बिल भरायला पैसे मागचे, ते मागचं बिल भरल्याशिवाय नवीन कनेक्शन द्यायना ना.
हा हे काय तुमच्या ज्याने व्हायचं नाही. तुम्ही ना एखादा वायरमॅन पकडा, त्याला शे दोनशे रुपये द्या आणि पहिले आज याचं काम करून घ्या बरं. हे कवर राहून द्यायचं.
घेतो मी, घेतो ते करून घेतो. एक काम कर, तू तिथं जाय बरं, मग लाईट आली असेल मोटरचं तेवढं बटन दाबून बरं, जाय बरं, जाय लवकर.
हा
माय ना पायाचा तुकडा पडला ये जाय करू करू, थोडा मा विचार कर.
अहो अहो माय पाय पण माय पाय एवढले एवढले मी तिथपर्यंत जाऊस तर तुम्ही दोन टांगात तिथं जातात. वा तुम्ही जाऊन या.
पाय एव पाय एवढं एवढं लई शब्द भले मोठले मारी ती तू.
काय
हा काही नाही, मी तिथं जातो चालू करतो आणि थोडा वेळ तिथंच थांबवतो जरा, एक दोन बारे दी ती ये जाय करती, मी तिथूनच लाईट चालू बंद करतो.
आ जा. हा मी आले का तेवढंच लागत तुम्हाला पळ काढायला फक्त.
हा लई कामाची कामदारी गाड्या तू आली लगेच भरणं उरकायला.
हा
आणि तिथं लक्ष दे नीट, ते पाणी आवरत नाही, दुसऱ्या बांधात जाईन, दुसऱ्याच्या वावरात जाईन ते पाणी.
हा तुमच्यावर लक्ष द्यावं लागत आणि त्या भरण्यावर लक्ष द्यावं लागत नाही, तुम्ही तिकडूनच पळून जातात.
आणि मस्त खाली गेलं, इथं नाही ॲटो टाकून घ्यावं लागणार आहे, तसं जमणारच नाही.
यायला टेस्टर नाही ठेवलं इथं. त्याच्यामध्ये तर लाईट बीट सगळं दिसत बरं का. हा यार झाली की चालू? हाय बायाचे बी कान आहे ना, कानपूर लाईन बंद झालेली. एवढा आवाज यायला लागला म्हणलं इथं काय एक फेज नाही काय ना, लोडवर तर नाही चालू राहिली मोटर. व्हायचं नाही तर शीन जायची मोटर जळून. जाऊन पाच तिकडं पाणी आलं का नाही.
मोटर चालू करायला गेले होते ना, तसंच तोंड घेऊन आलंय माणूस.
अग लाईट आली पण तिथं ना एक फेज आलेली नाही वाटतं, डीपीवरच जाऊन पाहावं लागन.
हा हा, मग कधी जायचं? जाऊन भाव.
आता निघलो ना तिकडं, दम धीर ऐका नाही तू तुला काही.
हा
आता तू म्हणते तसंच करावं लागेल. ते वायरमॅन पाहतो एखादा आणि त्याला शिदून शिदवतो.
हा हा
तिकडली बाजू आहे ना सचिन भोसलेंची तिकडली, तिकडे ना लाईट कायम राहते, त्या त्या तारीवरच घेतो कनेक्शन टाकून.
हा हम्म. हा मग असं.
तू आहे ना तू थांबतोवर आली लाईट तर दाब बटन, एखाद दोन वाफे झाले तर झाले भरून तोवर. हा येतो जाऊन मी.
हा पण टपकन येतात का?
अगं टपकानं मग मग काय मुक्कामा चाललो का तिकडं, आणि टपक्याने येतान का.
हा आता आपल्याला तर काय कामाचाच कटाळा आहे साऱ्या दुनियाचा.
आज व्होल्टेज लय फुले काय नो, पाणी लय मोटरी मारून राहिले दाना दाना, सगळा राडा उर राहिलाय, पाठीमाग फुटत आहे. चायला हे बापा काय आला कडे इकडं, याचं झालं काय ना भरून आला इकडे डोकं लावायला. आणि मी ना इथं पाणी पावा काय ते संग टापा आणि बसाव.
काय पाणी चालू आहे सचिन भाऊच, काय इकडं व्होल्टेज जादा आहे काय नो यायला, त्याच्यामुळे त्यांची भरणे उरकते राव. आणि आपलं ते एक एकर भरणं व्हाय ना, बाबाचं किती भरणं उरकलंय. आगाड्या सचिन भाऊला विचारतो इकडून नियोजन लावा आमच्या लाईटीचं काहीतरी म्हणून. हो काय सचिन भाऊ?
काय नाही, हे काय पाणी चालू आहे ना.
हो शाळेला तुमच्याकडं पाणी लय दणकून आहे हो, पाणी लय दणकून आहे तुम्हाला.
हा पाणी दोन म्हणजे अहो पाणी आवरा ना, हे व्होल्टेज असं फुल आहे ना, लाईटच झटका झुटका मारीत नाही.
होय ना राव. हा नाही शाळेला.
नाही हो, आता हे दोन वापे झाले का बंद करून टाकायचे, झालं आपलं.
हा
चार पाच हा चार पाच चक्कर भरून होईल तीन दिवसात.
झालं. मला देता का पाणी मग?
काय ते पाणी द्यायला पण त्याला किती पाईप लागतील, न्यायचं कसं?
पाणी अहो मग आता तेवढं ते अहो तुमचं पाच सहा एकर भरून झालं.
हा
मी सारा ते एक एकरेला तीन दिवसापासून झटू राहिलो, लाईटच ठिकाण आम्हाला नुसती ये जाय ये जाय करू राहिली, वैताग आला त्या पा भरणं भरून.
किती? अहो आमच्या एका दिवसात दोन एकर टिकून देते मोटर, मग शिवाय झटका नाही.
हा राहिलं तुम्हाला लाईटीचं लाईटीचं टेन्शन नाही राव सचिन भाऊ, तुम्हाला काही म्हणा.
नाही नाही
हा यायला मला ना काहीतरी नियोजन लावा राव सचिन भाऊ, माझं आहे ना इकडं काहीतरी कनेक्शनचं नियोजन लावा.
हा तुमच्याकडे काय झटके मारुती का?
झटके मारी ती तिथं मरणाचा लोड त्या डीपीवर, आमच्या मरणाचे आकडे त्या डीपीवर.
अहो, एक काम करा ना मग,
हा
केबल पा आणि हे आमच्या डीपीहून घ्यायची ती मोटर चालू करून, इकडली गेली तिकडली, तिकडली गेली की इकडली घ्यायचं, रपा रपा भरणं करून.
हा जमन का तसं?
आणि मग
यायला तेवढं जर झालं ना मा भरणं उरकून जाई हो, मी मोकळा होऊन जाईन. मी चार दिवसापासून त्या वावरात झटू राहिलोय.
अहो हे आमच्या डीपीहून घ्या, हे व्होल्टेज फुल झटका झुटका काहीच मारीत नाही.
नाही का?
नाही नाही,
कोणी काही म्हणायचं नाही ना, पण
अहो काय ते कोण काय म्हणे, द्यायचं टाकून घ्यायचं, करून घ्यायचं, भरून आणि भरून.
वायरमॅन येत नाही चक्राला इकडं.
नाही हो वायरमॅन कोणीच नाही.
नाही तर मी आणायचो वा केबल बिबल नवीन, व्हायचा गोंधळ.
अहो, नवी काय एखाद्याकडे पाहणं असली तर तात्पुरती भरायपुरती.
तुमच्याकडे आहे का केबल?
काय ते नाही ना, पाहावं लागेल मला.
पाहणारा वाचली तर मग होईन ना काम.
हां हा नाही नाही, मग न नवीच पाहा ना, झंझटच राहायची नाही, कुठं लीक नको काय नको डायरेक्ट.
काय झाला पैसे खर्च करायला लावित मला, कायमस्वरूपीचं होऊन जाईन बा.
मग
म्हणजे इकडले गेले की इकडून जोडून द्यायची.
अ, भरणं झालं का काढून ठेवायची, भरण्याच्या टायमाला द्यायची, टाकून घ्यायचं भरणं काढून. हां
मग आता करू का चालू नियोजन मग?
अहो, करा या तुम्ही नवं स्टार्टर बिटर घेऊन या आणि केबल घेऊन या, या घेऊन
हा केबल घेऊन येतो आणि तेवढं जोडून द्या मला फक्त तुमच्या हाताने. हो
तुम्ही ना, तुम्ही घेऊन तर या लगेच जाऊ. आता मला काय हे दोन वाफे भरले का मी मोकळाच आहे.
हा जमन ना,
हे लगेच लगेच तुम्हाला आकडे बिकडे टाकून देतो, चालू करून देतो मोटर तुमची.
महाभरणावर उरकून जाईन हो, मोकळा होऊन जाईन मी.
मग काय एक
उद्या परत निकालाचा दिवस आहे, मिरवणुकीला जाता येईन.
मग काय उद्या गुलाल
हा मोकळं जाता येईन दिवसभर. मी येतो केबल घेऊन. हो हा
चालन चालन, आज द्या चालू करून. आयला आपली जुनी केबल आहे, दिले पाच सहाशे रुपये तर आपल्याला पैसे होतील गड्या खर्चायला. मग काय काय चालू नाही त्यांनी चालू. हा बाळासाहेब
काय हो
ओ इकडे या.
आता काय येतो ना टपक्यान जाऊन, काय मागं बोली तर नागान.
अहो आता केबल घ्यायला जाता नवी दोन तीन हजार रुपये लागतील.
हा दोन तीन हजार रुपये
आणि मग तीनशे साडेतीनशे फूट बंडल टाक बंडल टाका लागेल एक.
यायला मग काय करावं मग आता?
हे एक काम करा, मला आहे ना सात आठशे रुपये द्या, तुम्हाला मी ना मावाला तो जुना बंडल देतो.
हा हाय केबल आपल्याकडे?
हा
अहो मग तुम्हाला सात आठशे, मग काय टेन्शन घ्या, मग आपली घरचीच केबल आहे. आपला गहू गेला का तुम्हाला देता येईन पैसे. जाऊ दे मोर दे, चला मग.
नाही एक एक काम करा, तुम्ही नवीच घ्या मग.
अहो अहो देतो ना तुम्हाला मी.
कुठं गहू निघल्यावर नवीच आणा भाऊ, नवीच आणा.
अहो अहो भाऊ रोख घ्या भाऊ, पाचशे रुपये रोख घ्या, तीनशे रुपये तुम्हाला नंतर देईन मी. पण चला जाऊ दे, काम होऊन जाईन दोघाचं बी आपलं. चला दोघं उद्या मोकळे होऊन जाऊ आपण.
अहो
चला तुम्ही. हाय रा देतो मी तुम्हाला, तुम्हाला भरोसा नाही का माझ्यावर?
आम्हाला आता एवढा वाफा बार देतो ना, एक वाफा राहिलाय, लगेच चला.
हो अहो तेवढं कोपऱ्यावर दोस्त आपलं काम होऊन जाईन.
अहो काय सांगायला गेलं का तुम्ही लगेच टांगायला नाही आता बाळासाहेब. आता हे आमचं तर आमचं तर काम होऊ द्या ना, का लगेच चला.
नाही नाही असं तुमचं माझं उरकून जाईन तुमच्या बरोबर.
अहो तुमचं उरकून जाईन, पण आता हे चालू पाणी सोडून आणि लगेच कुठे येऊ?
परत लाईट गेली मग, परत लाईट बीट गेल्यावर मा खोळंबा व्हायला नको.
अहो नाही अजून मस्त दिवस जायचा आहे अख्खा, कुठं लगेच लाईट जायला लागली, आमच्या डीपीची लाईट नाही जात. नका गडबडू तुम्ही.
यायला तुमचं बरं आहे हो, लाईट नाही काही नाही, टेन्शन नाही तुम्हाला. आमचं तर कुठून आम्ही त्याला कोपऱ्यावर गेलो काय माहिती.
चला.
होय
बरं झालं भाऊ.
काय?
इकडे ती आपल्याकडे केबल पडेल नव्हती का?
हा आहे ना.
हा हा मग ती ना हे बाळासाहेबांना लागती तेवढी काढ बरं.
आपल्याला नाही लागायची का? त्यांना देऊ राहिले.
आपल्याला लागायची, आपल्याला कुठं फुकट द्यायची, विकत द्यायची त्यांना, पडेलच ती.
हा प- प- पैसे देऊन टाकी त्याचं काय असेल ते.
हा
अन कधी देणार आहेत पैसे?
पैसे कधी देणार बाळासाहेब?
लगेच देतो ना संध्याकाळी तुम्हाला आपलं काम झाल्यावर.
नक्की का पण?
हा हा
नाही तर केबलला जाईन आणि पैसे जातील.
हा देतो.
नाही नाही हे आपल्याला ना तिकडं पाणी न्यायचंय वावरामध्ये, त्याच्यामुळं
टाकायची ते त्यांची ते मोटर चाला तिकडे ना, लाईट ये जाय ये जाय करू राहिली.
तिकडं लय कनेक्शन आहे. हा नुसती लाईट ये जाय करू राहिली, इकडं लाईट चांगली पॉवरफुल म्हणून इकडून घेऊन जातो.
आण बरं ती बंडल काढ बरं.
पण ते पैसे घ्या.
हा पैसे घेतो बंडला.
इकडे यावा तुम्ही.
काय रे?
ते निघा ना मला वायर निघा ना.
हा कुठे आहे वायर?
काय तुम्ही बी चालू कामाचा खोळंबा करिता. त्यांना आकडा टाकून द्यायचा, आपल्या याच्यावर डीपीवर लोड येईन म्हणजे आपला भरणं राहीन त्यांचं राहीन. हेच उद्योग करीत राहता का नुसते तुम्ही?
आता मला काय माहिती असं होईल म्हणून.
मग तुम्हाला आधी समजत नाही का ते म्हणल्यावर? मग काहीतरी आधी डोकं चालवायचं ना लगेच. हा हाय मायकड पडेल आणि जा लगेच घेऊन.
आता तर नाही म्हणता यायचं नाही. हा
मग आधीच कळत नव्हतं का? आता काहीतरी सांगा त्यांना.
आता काय सांगायचं, तू एक काम कर, केबल दे, मी करतो बरोबर काय करायचं ते.
काय?
हा
हा करा पण नाही म्हणून सांगा.
अरे तिने काळी वायर तो बंडल नव्हता का तो?
तो बंडल कुठे इथं?
हा
तो बंडल नाही इथं.
मग कुठं ठेवले तो?
ते आपण बोरला टाकला नाही का, म्हणजे आता
अरे अरे त्या दिवशी कुठून आणला?
तिकडच्या शेडमध्ये मग तो तिकडच्या शेडमध्ये
हा हा चल मग दी ती तो ती काढून हे कुठं वायर दी ती दे ना पाहून.
घ्या तिथं एक शेडमध्ये नुसते उद्योग करीत अन.
नाही हे काय ना, नाही नाही इकडे ठेवले.
हो काय नाही सापडला का? इकडे शेडमध्ये का?
हा
चला बरं लवकर मग. मी कुठं ठेवीता भाऊ.
बाळासाहेब तुम्ही एक काम करा, ते थांबा पॅनल बोर्डापाशी मी केबल घेऊन येतो.
हा चला ना लगेच जाऊ ना घेऊन.
अहो चला आता काय तुम्ही पुढे आलो लगेच मी. हा हे काय इकडे पॅनल बोर्ड आहे ते थांबा.
कुठं इकडे आहे का पॅनल बोर्ड? हो
आता केबल आहे आता आहे ना, एक काम करतो आता, नाही म्हणायचं नाही, टाकू नाही द्यायचं नाही. हॅलो हा वायरमॅन आहे का? अहो इकडे ना आपलं ते कनेक्शन नाही का तिथे ते बाळासाहेब हे टाकू राहिले आकडी. हा असे जर आकडे पडले ती बाळासाहेबांनी टाकला आज रोज कुणी ना कुणी, मग काय यांनी टाकला त्यांनी टाकला, राहीन का डीपी जाईन ना जळून. हा या मग लवकर. हा हा एक तर भरणे चालू आहे आता. हा हा या. हा ठेवू का?
अहो सापडत का नाही सचिन भाऊ?
अहो सापडली ना हे काय माय हाताला
अरे बाप, बरीच केबल आहे हो सचिन भाऊ.
कळ लागली माय हाताला.
पुरून जाईन एवढी. हा हा पुरून जाईन एवढी.
हा पुरून उरण ती.
कुठं मग इथंच टाकायचा ना?
अहो इथं टाकू, पॅनल बोर्ड आहे आपला, इथं वर देऊन आकडे टाकून.
चला बरं या बरं तुम या तुमच्या हाताने या जरा माहिती करून द्या मला.
माहीत बाळासाहेब घ्या टपाटपा पसरून
हा हा मी केबल घेतो पसरून लगेच.
सोडा ना मग.
हा हे काय लगेच सोडली नाही काय? मी काय म्हणतो
गुत्ता माता करू, इकडून पलटी करा त्याला.
हा इकडून अशी का जमन जमन आपले काम करा, आपल्याला बांबू पाहा ना कुठेतरी.
हा हा, बांबू पाहताना एकदा पसरून तर घ्या. किती लांब जाऊ दे.
सोडा बरं पुरून उरण आपल्याला एवढी.
अहो कितकं झाली ती. जा. अरे येतो का नाही हो? नाही राव.
सोडा सोडा.
बाळासाहेब हो तुम्ही नाही घ्या पसरून, मी तर बांबू घेऊन येतो ना.
हा बांबू आणता बरं या जाऊन लवकर.
हा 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 बांबू काय पुराण घेऊ. मग आता एकदा आहे ना फोन करतो यांना. हॅलो, अहो या ना लवकर, केवळ पसरून झाली. आले का? बरोबर या. हा
आणा ना सचिन भाऊ लवकर.
ते काय आणला नाही, एक तर ते बांबू सापडत नव्हता.
आखी केबल पसरून झाली पुरली बरं का पण.
पुरली का?
हा हा पुरली. देव मस्त टाकून आता टेन्शनच जाईन आपलं.
टेन्शन म्हणजे काय बरं, आता तुम्हाला मी एकदम पक्का काम करून देतो. हा
हे कायम स्वरूपी राहील ना असंच.
अहो तुम्हाला सांगतो, आपल्या संघ असल्यावर झंझटमारी नाही राहतो बाळासाहेब, तुम्हाला माहिती आहे ना, आपण एक तर काम करीत नाही, केलं तर पक्क.
सात आठशे रुपये टेन्शन. अहो सात आठशे. हा नाही नाही एक नंबर काम झालं सचिन भाऊ.
हा आता काय करू
लय वायताग आलता मला तिकडे.
त्याला काय
हा दाखवा इकडं आता.
जरा बाळासाहेब
ए अरे काय चाललं तुमचं? ए, ओय, इकडं इकडं काय चालू आहे?
ये काय नाही
ए
हा
हे लाईट गेलती ना मग पहिलं भरलेलं आहे ना.
बिल भरलेलं आहे पहिलं? ते कट केलेलं कळालं नाही का?
अहो पहिलं बिल भरलेलं आहे सगळं.
कोणी कधी भरलं?
आता भरलं तिकडे ना लाईट ये जाय करू राहिली म्हणून म्हणलं इकडून जर शिक
काय कुठं? अरे तिकडून त्या डीपीवरून तुम्हाला कट केलं तर इकडून टाकायला लागले. तू काय करू राहिली इथं? उपटू राहिला का?
काय करायचं आता?
अरे केबल गोळा करत ते गाळे सोडून घ्यायचे आपल्याला काही येऊ
ती केबल आपली नाही आहे, केबल लोकाची ती.
मग ते गोळा कर गेले वाटत
अहो बाळासाहेब,
अहो ती अहो ती केबल लोकाची
दे
नाही नाही
भाऊ,
गोळा कर,
मालकाने सांगितलं.
आपली नाही.
नाही नाही
हो बाळासाहेब
दे चला.
हा
तुम्ही तर म्हणे बिला बिला भरेले मी.
ते साहेबाची वरून मला आदेश आहे तिकडे नोर होणार, तुम्ही काय अडवून चाल. ते गाळे उद्या सोडून घे, माणसं बोलून घे पटकन.
लोकाची
नाही नाही लोक नाही, इकडे ऋषी इकडे पटकन चल ठेव इथं. आणि यांचं आहे ना हे बनवून घे लगेच, फोटो काढून घे यांचे.
बरोबर ते एकट्यातच
फोटो काय आला?
ऋषी अरे तुला काय पोरगी पाहिलं नाही इकडे?
काढा बा फोटो. हा मी आवरून येतो ना.
होय होय
ये
नाही इकडे
इकडं आवरून नाही, तुला काय पोरगी पाहायला
ये बी होती माझ्या संग. हा
इकडे बा, हो इकडे बा,
दाखवायचं काय? इकडं पाय, इकडं समोर.
अहो फोटो, अहो मी काय म्हणतो फोटो बिटूचं नका, ऐका ना माझं
हो इकडे बा.
नाही नाही ते आता चार पाच वेळा झालं तुमचं, मग दर वेळेस सोडून द्यायचं तुम्हाला दोघायला?
माझं ऐका ना तुम्ही. हे थोडं एवढेच घ्या मिटून आता. आपण आपण थोडक्यात थोडक्यात एवढेच तुमचं काय असेल ते,
पन्नास वेळा त्या आकडे टाकीत राहतात तिथं.
यांचं काय असेल ते करून टाकू ना आपण सचिन भाऊ.
नाही नाही फोटो घे ऋषी आणि ते कागद बनव
नाही अहो
हा फोटो का फोटो ते आरडते
आणि चालले का पोलीस स्टेशनला तुम्ही.
फोटो फोटो
मला,
हा ते
घेतो देतो आम्ही.
नाही मला आरडते.
जमणार नाही, फोटो घे.
मी काय म्हणतो
अहो साहेब
हो हा.
पोलीस स्टेशन आणि ते करण्यापेक्षा ना आपण आहे ना
हा एवढं वेळेस घ्या मिटून.
नाही नाही मिटून मिटून
मिटून घेऊ इथलं.
तुम
हा
मला
हा
हा
ते घेत नसतो, काही करीत नव्हतो.
अहो अहो साहेब एवढेच ऐका ऐका, अहो
नाही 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 ते ऐकत नाही अजिबात नाही.
अहो एवढ्या वेळेस घ्या
एवढेच एवढेच एवढेच
नाही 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 तुम्हाला चार
परत
आम्ही ना
पाच वेळा सोडलं का नाही?
परत तुम्हाला आहे ना म्हणणार पुढच्या वेळेस आहे ना खुशाल आम्हाला पोलीस
हा
नाही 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 नाही
स्टेशन आहे ना.
खुशाल खुशाल पोलीस स्टेशनला घेऊन जा.
ए, तुला सांगितलं नाही ना किती वेळेस
हा येतो.
आता आहे ना हो आकडा तर काय आकडा तर काय कुठं मी असं हे सुद्धा टाकणार नाही बुवा आता बस.
फोटो काढले. नाही नाही अजिबात नाही. नको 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 तुम्हाला
एवढ्या वेळेस आहे ना.
नको बस,
अहो तुम्हाला तर
आर्थिंग चांगली ना, पोलीस स्टेशनला
मै हाऊस झाली.
माहित,
आर्थिंग लावली तुम्हाला अशी घालून मग
हा नाही नाही
अहो
बराबर तुम्हाला आकडे बिकडे सगळे जमते तुम्हाला.
हाऊस आली साहेब माझी.
तुम्हाला माहिती आहे ना शेतकऱ्याची परिस्थिती कशी आहे राव.
नाही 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 काय नाही.
हा
आमचे शेतकरी तिकडले लाईट बिल पूर्ण भरणार चालले,
हा
हा
तिकडल्या डिप्या जाळल्या आणि इथं आले परत आकडे टाकायला. तुम्ही तुम्ही तेवढे निर्लज्ज लोक, तुम्ही तुमच्यासारखे लोक पाहिले नाही कुठे मी.
आता नाही यायचो, कुठंच नाही यायचो का काय
अहो अहो साहेब ते जाऊ द्या
अहो
महिना जरी लागला ना ते भरणं,
बरं का.
अख्खा तालुका पाहतो, तुमच्यासारखे माणसंच नाही पाहिले दोघांसारखे.
दोन
ऐका ना आता महिना जरी लागला ना ते भरणं उरकायला तरी महिनाभर भरीन भाऊ, पण आकडा काय टाकायच नाही
नाही नाही अजिबात नाही. हा नाही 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 नका. यांचे
दोन मिनिट
परत.
फोटो घ्या रे, यांचे कागदपत्र बघ.
हा घेतले घेतले घेतले. दो- दोन मिनिटं.
पंचवीस हजार रुपये, पंचवीस नाही का पस्तीस हजार रुपयांचा दंड टाकतो आणि पोलीस स्टेशनला बोलून घ्या.
बर बर. पस्तीस हजार रुपये दंड.
पस्तीस हजार रुपये मी काय म्हणतो साहेब दोन तीन हजार रुपये देतो एवढेच मी ऐकून घ्या.
हा याला दोघाला आणि याला घ्या, याला याला पहिलं घ्या. नाही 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 ते पैसे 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 पैशाच्या भानगडीत पडतच नाही.
ते काय केस बीस भानगडीचे नका पडू, ऐका एवढंच ऐका, सांगा ना तुम्ही तुमचं ओळखीत आहे ना.
हा फोटो घेतला ना, फोटो घेतला ना.
बरं का आता आहे ना, जाऊ दे. मी काय म्हणतो त्यांना आहे ना पैसे द्यायला लावितो दोन तीन हजार रुपये बरं का.
हा बर
दोन तीन हजार रुपये घ्या आणि एवढं द्या सोडून, पुढच्या वेळेस सोडू बी नका.
पस्तीस हजार रुपये देऊन टाकणार आहे आणि तुम्ही दोन आणि तीन म्हणून राहिले.
हा तिकडे पस्तीस होण्यापेक्षा
तुम्ही काय आम्हाला विकत घेऊ राहिले का किरकोळमध्ये? हे माणसाला पगार किती तुम्हाला माहिती का?
अरे एक हे पाच हजार रुपये देतून घ्या, मिटून जाऊ दे आता. बाळासाहेब इकडे साहेबांनी ऐकलं पाच हजार रुपये दे त्यांना.
हा
आणि हा
पाच हजार रुपये
नाही ते घ्या ना ते
नाही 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 ते साहेब करतो मी पाच हजार तुम्हाला देतो, लगेच देतो तुम्हाला, लगेच पोच करतो मी थोड्या वेळाने तिथं शंभर टक्के.
कुठे ते रेकॉर्ड करा. थांब हा करतो.
थोडं वेळ थोडं वेळ मग यांना पोलीस स्टेशनला बोला.
केबल घेऊ का आता?
नाही हो केबल नाही, केबल कुठं तू काय पाहू राहिला?
नाही नाही मग मिटलं ना ते.
हो केबल नाही इकडे उभं राहा तुम्ही.
हे तर केबलच पाच हजार होते आपले.
अहो
हो मग पाच हजार देऊ राहिलो ना तुम्हाला.
नाही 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 पाच हजार रुपयात आम्ही मीटर राहिलं म्हणजे काय असं काय बोगस मीटर राहिलं.
सचिन भाऊ आयला काय शिन झाला भाऊ आता.
हो.
हा पाच हजार रुपये काय करायचं आता?
नाही भाऊ आपल्याकडे रुपये नाही भाऊ.
या लवकर, आम्हाला जायचंय परत.
यांचं घ्या पटकन घेऊन आणि पुढले बंद करा.
या लवकर.
मी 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 तुम्हाला ना थोड्या वेळाने शंभर टक्के पैसे आणून देतो, एवढं सांगा आणून देतो मी पैसे.
नाही नाही ते नाही जमणार.
पैसे तुम्हाला आबा नाही नाही जर पोच झाले ना तर तुम्ही आम्हाला
नाही होईन पोच होईन. हा घेऊन जावं मग आता काय करणार.
यांना थोड्या वेळाने काय करायचं, यांचं यांच्या संग बोलून घे आणि डायरेक्ट पोलीस स्टेशनला मार्ग देऊन टाकू.
बरोबर. हा
तिथं पस्तीस भरतील पटकन.
हा
हा पैसे जर नाही दिले तर मग कसं
हा
हा
करा.
चल बस.
चालेल.
हे सगळं पोच करून टाका आणि असे लोक असले ना तर पहिला फोन करत जा.
हा करतो ना तिकडे पैसे
तुमचं सहकार्य असंच राहून द्या.
करीन ना तुम्हाला फोन करीन मी.
हे आमचा माणूस थोडा अडाणी आहे, त्याच्यामुळे थोडंसं तुम्ही डायरेक्ट मला पर्सनली फोन करत आणि संध्याकाळी भेटा मला परत.
चालेल चालेल चालेल. हा हा चालेल ठेवू का?
तेवढं ते पटकन बरं का ते.
हा हा
येऊ का?
म्हणजे तुम्ही फोन केलता का?
येऊ का बाळासाहेब?
अरे म्हणजे मला केबल आणायला लावली.